महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस नऊ फेब्रुवारी रोजी होता. या वाढदिवसाचं औचित्य साधत बदलापुरात विविध ठिकाणी विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक पंचवीस मध्येही उद्यान सुशोभीकरणाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. बदलापुरातील प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये गेली दहा वर्ष सुभेदार तानाजी मालुसरे उद्यान आहे, परंतु या उद्यानामध्ये कोणत्याही प्रकारचे लहान मुलांकरिता असणारी खेळणी मात्र नव्हती. याच विविध खेळण्याची मागणी माजी नगरसेवक संजय गायकवाड यांनी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्याकडे केली आहे. या खेळण्यांसाठी तब्बल वीस लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या उद्यानाचा भूमिपूजन सोहळा नऊ फेब्रुवारी रोजी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उद्यान बघितल्यानंतर त्यांनी स्वतःहून उद्यानाकरिता तीन कोटींचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ व हे उद्यान बदलापुरातील सर्वोत्तम उद्यान भविष्यात बनेल असाही शब्द दिला.
आज तानाजी मालुसरे या गार्डनच्या इथे आम्ही आलेलो आहे आणि या गार्डनची रिझर्वेशनची जागा होती, परंतु या गार्डनमध्ये आजपर्यंत नगरपालिकेने केलेला खर्च आहे, मला वाटतं हे गार्डन बघून मी नक्कीच बदलापूर शहरात अशी जागा दुसऱ्या ठिकाणी मिळणार नाही. त्यांच्या परीने हे गार्डन चांगलं केलेलं आहे, पण संजय दादांनी आज या गार्डनसाठी पंचवीस लाख माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडनं मंजूर करून या ठिकाणी लहान विद्यार्थी यायचे आणि त्यांना प्ले ग्राउंडचे इक्विपमेंट नव्हते, तर प्ले ग्राउंडसाठी लहान मुलांसाठी खेळणी बसवण्याचं काम आम्ही हे करणार आहोत. पण मी याच्या पलीकडे जाऊन आज मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त संजय दादाला शब्द देतो की या गार्डनला मी कमीत कमी तीन कोटी रुपयाचा निधी माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडनं मंजूर करून आणून एक चांगलं आणि सुंदर गार्डन या बदलापूर शहरामध्ये असेल असं आश्वासन मी आजच्या दिवशी देतो आहे. कारण की ही अशी सुंदर जागा आपल्याला या कुलगाव शहराला लागून कुठे भेटणार नाही. नक्कीच बाहेरून जे येणारे जे या परिसरात राहणारे जे नागरिक आहेत त्यांचे कोणी व नातेवाईक आले तर या गार्डनचा आदर्श घेऊन ते आपल्या शहरामध्ये जातील असं गार्डन हे आम्ही या ठिकाणी लगेच आजच्या आज मुख्याधिकारी यांना मी सांगून या गार्डनचा चांगला डी पी आर तयार करून हे चांगलं गार्डन निर्मिती या विभागात आम्ही करून देऊ.
जे गे गेल्या दहा वर्षापासून हा गार्डन इथे आहे आणि फक्त लहान मुलांची खेळणी नव्हती, पण मी माननीय आपले शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि आपले महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे मागणी केली आणि लहान मुलांसाठी आपण आता खेळण्याचे इथं आता त्याचे प वर्कआउट झाले आणि हे पब्लिकचे आणि लहान सगळ्या म्हणजे इथल्या ज्येष्ठ नागरिकांचे आपलं सगळं गार्डन आहे, पण लहान मुलांसाठी कुठल्या परिस्थितीत मुलांना खेळण्यासाठी नाही आणि ते आता मंजूर झालेले आहेत.
यावेळी प्रभागातील महिलांनी शहर प्रमुख वामन म्हात्रे व माजी नगरसेवक संजय गायकवाड यांचे आभार मानले आहेत.
इथे ना आज आमच्या इथे गार्डनचं उद्घाटन झालं. लहान मुलं पण खेळायला येणार आणि त्यामुळं वामनदादा आणि संजय दादांचं आभारी मानते.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.